रक्ताचे गट चार. A B A B O, A B A B O. लक्षात ठेवायला किती सोपे हो. पाच छे सात आठ प्लस मायनस मिळून आठ. A positive, A negative, B positive, B negative, A B positive, A B negative, O positive, O negative. मनाने देखील, कारण बरीच मंडळी शरीराने सशक्त असते. आपण सर्वजण शरीराने सशक्त आहोत. म्हणजे काय? Physical criteria for the fitness for donation of blood. पंचेचाळीस किलो वजन, अठरा वर्ष वय आणि धडधाकट असणे, स्वतःच्या पायावर चालणे, कुठलाही रोग नसणे, म्हणजे शारीरिकदृष्ट्या सशक्त असणे. असं असून देखील बरीच मंडळी रक्तदान करत नाही, कारण त्यांना भीती वाटत असते की रक्तदान केल्याने मला अशक्तपणा आला तर. हा अशक्तपणा शरीराचा नसून मनाचा असतो. कोण म्हणे हो रक्तदाने अशक्तपणा येतो, कोण म्हणे हो रक्तदाने अशक्तपणा येतो, ज्याचे मन अशक्त तो रक्त न देताही अशक्त होतो, ज्याचे मन अशक्त तो रक्त न देताही अशक्त होतो. मनोधैर्य वाढविण्या, मनोधैर्य वाढविण्या, डेअरिंग वाढवायची आहे. रक्तदान वरदान, मनोधैर्य वाढविण्या रक्तदान वरदान, राष्ट्राच्या एकतेचे कार्य हे महान, रक्तदान रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, राष्ट्राच्या एकतेचे कार्य हे महान.
फॅन बाजूला कर ना, फॅन फॅन बाजूला कर ना. मोठे मोठे.
स्वयंस्फूर्त रक्तदान करुणे, स्वयंस्फूर्त रक्तदान करुणे जीव वाचूया रुग्णाचा, एक थेंब हा रक्ताचा अंकुर फुलवी जीवनाचा. जी जी र जी जी र जी, माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर. हो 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 हो. बनवा जीवन प्रकाशमान करुणी हे रक्तदान, करुणी हे रक्तदान, वाचवा तरी एका जीवाचा जीव की प्राण, करा रक्तदान, करा रक्तदान, करा रक्तदान. स्वयंस्फूर्त रक्तदान करुणी जीव वाचूया रुग्णाचा, एक थेंब हा रक्ताचा अंकुर फुलवी जीवनाचा. जी जी र जी जी र जी, माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा.